नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडेच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर कोणती कोणती बैलं आलेत भाग एकच्या मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून बैलं या मैदानामध्ये दाखल झालेली ती आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत, भाग 2च्या मार्फत. तर व्हिडिओ बनणार झाला आहे, शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. करांचा चिक्या पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, रायफल 8181 पण दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. नाव काय आहे? सच्चा. गाव कोणतं? किवळचं का? बर बर. मित्रांनो, सिकंदर 8181 पण दाखल झालाय बघा. मित्रांनो, किवळकरांचा हिंद केसरी बाजी सुद्धा आलाय बघा या चोराडेच्या मैदानामध्ये. खरं नाव काय आपलं?
नमस्कार. अजय शिंदे.
बरं, गाव कोणतं?
टाकवे मावळ.
मावळवरून आलं, लांबून आलं की?
हिंजवडीचा बैल आहे.
हिंजवडीचं आहे का? नाव काय?
टायगर.
टायगर. कुठे कुठे राहिलं मैदान, कुठली झाली काय?
पहिल्यांदाच आलोय आज मैदानावर.
पहिल्यांदा झालंय का या भागात?
हो.
बरं, कसं वाटतंय काय वातावरण वगैरे काय?
हाय, व्यवस्थित आहे.
आज कोणासोबत पायरा?
पायरा तर नाही माहिती अजून, कळला नाही पोरांना.
बर, चालतंय, चला. नमस्कार, काय म्हणताय आज कुणाला आणले कसं काय?
आज शंकर आणि इंडीची रायफल.
शंकर आलाय मित्रांनो आणि ND शेट यांची रायफल का? कुठं बांधली काय याचे?
तिकडे आला.
बर बर.
पहिल्या आता दुसऱ्याच गटात आहे ना.
आज कसं काय नियोजन?
काय आहेच नियोजन काय एनडीची रायफल.
शंकर आणि कोण? बर बर. चांगली जोडी नियोजन यापूर्वी केलं आहे का कधी?
नाही, आज पहिल्यांदा.
पहिल्यांदाच काय? बर बर. एक्साइटमेंट आहे, कशी पळते जोडी आहे? चांगली पळल आहे, कारण या फाटीला शंकर चांगला पळतो म्हणावं लागेल.
चांगली गोष्ट.
चालतंय, चला. सुकार दादा, काय थंडी वाजते म्हणून चहा पित आहे.
नमस्कार.
आज कुणाला आणले कसं काय?
आज आंबोड्याचा चिकन.
आंबोडेचा चिके आला मित्रांनो. आज किती वेळ गटात पळणार आहे?
पहिल्याच
पहिल्याच गटात आहे. हा, कुणासोबत पायरा वगैरे काय? बागड. कुठला?
मोठा शेटना गेला.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, वाटेगाव अंबरनाथचा बादल आणि पैलवान सुद्धा दाखल झालेत बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन वगैरे काय?
आज नियोजन कॉकटेल बर पहिलवान आहे.
बर, आणि बादल?
बादल त्या पिस्तूल कोराळकर मामा आहे.
बर बर, चांगलं नियोजन आहे आज. भया टॉपचं नियोजन आहे आज. कशी वाटते काय पळेल जोडी? काय चांगली पळेल. कॉकटेल पण फॉर्ममध्ये, पैलवान पण आता चांगला ह्याला लागला. गॅप चांगला मिळाला म्हणलं. किती दिवसाचं साधारणतः? त्या दिवशी मैदान झालं, 7-8 दिवस गरजेचं आहे.
8 दिवस झाले. 8 दिवसाचा गॅप.
हा, चालतंय, शुभेच्छा.
होय, गरजेचं आहे.
मित्रांनो, वाटेगावची कैची पण आले बघा या चोराडेच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. कराड.
कराड. कोणता बैल आणलाय आज?
कराड रफ्तार.
रफ्तार आलाय मित्रांनो कराडकरांचा. नावाप्रमाणेच काय स्पीड पण तेवढंच आहे की? बरं बरं. आणि पलीकडचं रफ्तार एकच आणलाय का? बरं बरं. आज कोणासोबत नियोजन वगैरे काय?
पुण्याचा बैल आहे.
पुण्याचा बैल. बर बर, चांगला पायरा आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घोटकरांचा हिंदकेसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज? आज कसं काय नियोजन काय सर?
नियोजन बाब्याचं.
बाब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळणार आहे. पहिल्यांदाच जोडी पळणार आहे ना ही? कुठे पडले?
ह्याची 21 फाट्यात, 21 फाट्याला पडली.
बर बर, तिथे काय झालेलं काय?
एक नंबर.
एक नंबर केलेलं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तळबेडकरांचा सर्जा पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे बाया नियोजन? नियोजन कोणासोबत आहे काय?
पुणावाल्यांचा बैल आहे.
बर बर बर. सर्जा कुठल्या खांदी पोहतो आपला?
दोन्ही खांदी पोहोच.
दोन्ही खांदी पोहतो. आणि मैदान वगैरे कुठली झालीत काय?
मैदान त्याची हजार मातीत झालंय, इस्लामपूरचं झालंय.
बर, म्हणजे आहे गुलालात आहे. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, गजा 4x4 पण दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे काय गजाचं?
वादळ.
वादळ आहे, घरची गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी.
म्हणजे पायरा यापूर्वी झालाय का कसं काय? म्हणजे पहिल्यांदाच नियोजन झालंय काय?
नाही नाही, यावेळेस बरेच या आधी बरेच वेळा पळलेली गाडी आपली.
बरं बरं, कुठे कुठे पळाले ही जोडी?
आपली पेडगावला तिथं 2 नंबर आलाय, तिकडं माड आला.
चांगली पळते म्हणजे जोडी.
चांगली.
गजा कुठल्या खांदी पळतो आपला? दोन्ही खांदी पळतो. बर, आज किती वेळ गटामध्ये?
आज 4 नंबर.
आणि चोराडेकरांनी जो पॅटर्न राबवलाय म्हणजे पट्टीचा, त्याचा फायदा किती होतोय म्हणजे आत्ता सध्या? आज पण जवळपास 62 गट आहेत.
हा.
अरे,
आणि तो पॅटर्न जो आहे त्याच्यामुळे भरपूर अशा मैदान पटकन उरकते, म्हणजे काही गाड्या उभ्या राहायला त्रास नाही कोणाच्या.
हा, आणि बैलगाडी मालकांना पण फायदा होतोय म्हणावं लागेल.
हां, कोणत्याही गाडीवर अन्याय होत नाही त्यांनी, सगळ्या गाड्या लाईन सुटतात.
हा,
त्यामुळे किती लेट मैदान चालू आलं आणि गट किती असले तरी उजेडात फायनल होतं, ते महत्वाचं आहे. पहिले पट्टीचा पॅटर्न हा एक नंबर पॅटर्न.
तेच मग. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, साताऱ्याचे अणमान शान आपला सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा पण दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय थंडी लय वाजते हे?
नमस्कार. हो, थंडी आहे ना.
किती वाजता निघालेलं काय?
सकाळी निघलोय 7:30.
सकाळी. बर बर. आज कसं नियोजन वगैरे काय असणार काय?
आज पक्षासोबत आहे बारामतीचा.
बारामतीच्या पक्षासोबत पळणार. यापूर्वी झालंय का नियोजन?
नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन. मुलाखत जोरात झाली आपले ते सरा सूरज दिघे सरांनी घेतलेली बलमाची.
हो हो, ते मागेच घेतले होते त्यांनी.
हा हा हा.
आता पूर्ण त्याचं ते हे करून मग त्यांनी.
बलमाचं सर्व दाखवलंय म्हणजे आई वडील वगैरे सगळे सगळे दाखवले, सगळे वंशावळ सर्व दाखवले.
हो हो, सगळं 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 सगळे दाखवले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
सागर मोहिते.
बरं, गाव कोणतं?
तोंडोली.
तोंडोली. कोणतं नाव काय बाजी.
तोंडोलीकरांचा ब्लॅक टायगर बाजी.
आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे काय?
नियोजन माळशिरस मधला बैल.
बर, पाहिले का जोडी यापूर्वी?
नाही.
पहिल्यांदाच नियोजन झालं. लांबचं नियोजन केलं आज.
किती वेळ गटात पळणार आहे?
46.
46 मध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. 46 असून लवकर आलाय आज. चालतंय, चला. गाव कोणतं तुमचं? बिवरी, पठारवाडीच्या इथलं काय? पुणे. आज कुणाला आणलंय काय? नाव काय पाहिलंच?
राणा.
राणा काय? मित्रांनो, बिवरीकरांचा राणा पण आलाय बघा. आज कुणासोबत नियोजन वगैरे काय?
जोडीदारांचा बैल.
बर बर. कुठला त्याच भागातला आहे काय? कुठली कुठे मैदान कुठली झाले राणाची वगैरे काय?
मैदान झाले की 4-5 आता त्यांचं राहिलं.
या सीझनची, चालू सीझनची कुठली कुठली मैदान झाली, नाव सांगा.
शिरसुफळचं मैदान झालं तिथं ते 4 नंबर केला.
बर बर.
आणि आत्ता एक मैदान झाले.
म्हणजे आत्ता सध्या गुलालात आहे.
गुलाला दोन्ही गाडी बाहेर.
कुठल्या खांदी पोहतो? दोन्ही खांदी पोहतो. चालतंय, शुभेच्छा दादा.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला आणलं, कसं काय?
ओम लहान शेवाळ्या.
ओम आलाय मित्रांनो शेवाळे आबांचं. आणि अजून कोण कोण येतंय पाठीमागणं काय?
नाही पाकर.
पाखरे येणार आहे ना? पाखऱ्याचं कुणासोबत आहे नियोजन माहीत आहे.
काय आपल्याला नाही ना माहिती.
आणि ओम?
ते पण नाही माहिती.
बरं बरं. कसं वाटतंय टॉप्स बैल दावणीला आलाय, कसं वाटतंय काय?
आता काय टॉपचा बैल आला म्हणलं, पहिली पण टॉपचेच बैल आहे आम्ही आणि हा बी टॉप.
दावणीला भरपूर बैल टॉपचे घडलेत म्हणावं लागतील. आणि शेवाळे आबांची म्हणजे पारख म्हणजे खतरनाक म्हणावं लागेल. चालतंय, आबा येणार आहेत आज. चालतंय, शुभेच्छा. MM नानांचा राजा सुद्धा आलाय बघा, बरेच दिवसानंतर मैदानात दिसतोय, चोराडीच्या मैदानामध्ये आलाय. नमस्कार, काय म्हणताय, आज कुणासोबत आहे नियोजन वगैरे काय?
विजय मधनी.
विजय मदनीनी केले. काय सांगायचं नाही का नियोजन, का माहित नाही?
नाही, काय माहित नाही, म्हणजे त्यांच्याकडेच त्यांनी त्यांच्याबरोबरच नियोजन.
बर बर. बरेच दिवसाचा गॅप मला वाटते की.
जरा बैल आजारी होता, बैलाला जरा ते तोंडाला तिथे गाठ उठलेली.
बर, आता आहे का व्यवस्थित?
हा, आता झाले बरं.
जवळपास बरेच मैदान दिसलं नाही मला वाटतं, महिनाभर विश्रांतीवरच होता.
हो, आजच आणलाय.
फ्रेश वाटतोय आज.
हो, आजार फ्रेश.
बर, चालतंय, शुभेच्छा. आणि पळेचा सोन्या सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं सरपंच एकाच धावणीचे आहेत का काय दोन्ही? बर बर. घरची गाडी पळणार, पैरे वेगळे वेगळे. चालतंय, चला. राजा पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, खेड नानगिरीकरांचा मंगळ्या पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत आहे नियोजन वगैरे?
आज मेजर म्हणून आहे पिल्लू मधला.
पिलीवचा मेजर आहे का?
पिलूचा मेजर.
पहिल्यांदाच नियोजन केलंय का झालं दुसऱ्यांदा?
दुसरा.
बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आणि आज सोबत पळणार गोटचकारांचा सर्जा, हिंद केसरी जोडी आज पळणार आहे. नमस्कार, काय म्हणताय आज सर्जा आणि बाब्याच्या गाडीवर बसणार आहे ना? ना, या जोडीचं काय वैशिष्ट्य काय आहे? तो जेव्हा जेव्हा पळते तेव्हा गुलालात राहतेच.
हो, आता आज
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला नाना. चला, कुठल्या खांदी पळणार आहे बाब्या आज?
बर बर, चला मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
रेठरे बुद्रुक.
बरं बरं, कोणता बैल आणलाय आज?
सावकर आणि सर्जा.
सावकार आला मित्रांनो रेठरे बुद्रुकचा. आणि ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जे. एकाच दावणीचे आहेत का दोन्ही बैल?
हो, एकाच जाऊन.
बर, आज कोणासोबत नियोजन वगैरे काय?
आज म्हणजे नंद्या.
नंद्या कुठलं?
पारेकरांचा नंद्या.
पारेकरांचा नंद्या आणि कोण?
बावऱ्या.
बावरे पळणार. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात आहे?
सातव्यात आहे.
बर, चला, शुभेच्छा.
1 आणि 1 48.
मित्रांनो, पारेकरांचा नंद्या पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे? हा, सावकार आहे त्याच्यासोबत. कुठे कुठे मैदान कुठले झाले नंद्याची काय महत्वाचे? आत्ता चालू सीझनचे कुठले मैदान झाले काय? चोराडीचं मैदान किती नंबर केलेलं? सेमी. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चित्रीकरांचा चंदर पण आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे काय? बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, नरसिंगपूरचा गब्बर पण आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे?
इसापूरचा पायरा.
विसापूरचा पायरा आहे का? बर बर, पाहिले का जोडी यापूर्वी?
पळाले की.
कुठे?
किनीच्या मैदानात गट काढला होता सेमीला, जरा फाटी ओलसर होती जरा पुढे.
की नाही, तिथे काय झालेलं? बर, कुठल्या खांदी पळतोय?
दुई खांदी.
दोन्ही खांदी पळतो. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात आहे?
43मध्ये.
43मध्ये. चला मित्रांनो, नरसिंगपूरचा बाजी पण आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे बाजी काय? घरची गाडी पळणार आहे. चालतंय, चला. मित्रांनो, पाचुंद्रीचा गुरु पण आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
ढवळ वाटर.
ढवळ. बर बर, कोणता बैल आणलाय आज?
शाहीर.
हा शाहीर का?
हा.
बर बर, आज कोणासोबत आहे शाहीरचं नियोजन?
पहिलं.
नाव काय राघू.
राघू.
कुठलं गाव?
करंजवाड.
करंजवाळचं का? पाहिले का जोडी यापूर्वी? हा, पहिल्यांदाच गाडी पाहणार आहे.
पहिल्यांदाच.
चालतंय, शुभेच्छा. आज कोणाला घेऊन आलात काय कसं काय?
आज गरुडा.
गरुड आला मित्रांनो. याचं नाव काय?
कन्हैया.
कन्हैया. नवीन खरेदी ना?
नवीन.
आज कोणासोबत गरुड आणि कन्हैयाचं नियोजन?
घरची गाडी.
घरची गाडी पळणार आहे. अरे वा, असं का बरं घरचीच गाडी पळवायचा निर्णय?
हा जरा घरची गाडी पळते म्हणून.
आनंद आहे एकदम. कशा पद्धतीने कुठल्या खांदी पाहणार आहे कन्हैया कसं काय?
तर गरुडा उजवीन, कन्हैया डावीन.
बरं, किती वेळा गटाला आहे?
37.
37मध्ये. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, पाडेगावचा सोन्या सुद्धा आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय? निशान. दादा कसं काय आज नियोजन वगैरे काय सोन्याचं काय?
सोन्याचं नियोजन आंबेगावचा बाजार.
आंबेगावचा बाब्या पळणार आहे. आणि ह्याचं नाव काय? निशान. कोणासोबत आहे?
बर, चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, शेळक भाऊचा गजा पण आला बघा या चोराडीच्या मैदानात. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. मुरुम.
मुरुम. कोणता बैल आणलाच?
हो, लक्ष आणलं.
मित्रांनो, शारदा पाटील पुणे यांचा लक्ष पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत आहे नियोजन वगैरे काय?
निगडीचा सोन्या फौजींचा.
बर, शिंगाची रचना एकदम वेगळीच आहे हा?
हा.
उठून दिसतोय बैल त्यामुळे बरीचशी मैदान गाजवली त्याने.
हा, बरं.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, कोरायचा पिस्तूल पण आलाय बघा. आणि पलीकडचंच नाव काय? छोटा राणा काय? बर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन पण आलाय बघा. देवराष्ट्रीचा बुलेट पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
भैरव. हिंगणी.
हिंगणी, तालुका जिल्हा?
तालुका मांजेला, सातारा.
बरं बरं, कोणता बैल आणलायच?
भैरव.
भैरव आलाय मित्रांनो हिंगणीचा. आणि पलीकडचा?
तो पण हिंगणीचाच आहे, काजल.
काजल का? आज कुणासोबत नियोजन?
हे दोन्ही आहे ते, काजल आणि भैरव.
काजल आणि भैरव पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा.